नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारच्या सात मोठ्या घोषणा चोवीस सप्टेंबरपासून लागू, तेवीस सप्टेंबर सोमवार. आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पंचवीस तारखेला. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केलेल्या लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांचे पैसे याच महिन्याच्या अखेरपर्यंत देऊ, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार महायुतीचा आगामी वचनपूर्ती सोहळा दिनांक पंचवीस सप्टेंबरला सोलापुरात होत आहे. याच सोहळ्यामध्ये लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता जारी केला जाऊ शकतो आणि त्या दिवशीही नाही झाला तरी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तीस सप्टेंबरच्या आत कोणत्याही तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यानंतरची मोठी बातमी बघा, महाराष्ट्रातील महिलांना दिवाळीपूर्वीच खुशखबर. महाराष्ट्रातील महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. मोहोळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेमध्ये अजित पवार बोलत होते. आता एकदम पारदर्शक कारभार आहे, भ्रष्टाचाराची भानगडच नाही, असेही अजित पवार म्हणाले. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता न मिळालेल्या महिलांसाठी मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला, अप्रूव्ह पण झाला, तुमच्याकडून कोणतीही अडचण नाही, तरी सुद्धा आजपर्यंत तुम्हाला एकही रुपया जमा झाला नसेल किंवा योजनेसंदर्भात कोणतीही अडचण असेल तर तुम्हाला एक क्रमांक डायल करून त्याची चौकशी करता येणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केली आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या क्रमांकाशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या त्यांच्या समस्या सांगायच्या आहेत. या समस्या सांगितल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून बहात्तर तासाच्या आत संपर्क केला जाईल आणि तुमच्या समस्या सोडवल्या जाणार आहेत. वरील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तुमची भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग इत्यादी गोष्टी निवडा. ज्या योजनेची माहिती हवी असेल ती योजना निवडा. योजनेबद्दल समस्या असल्यास मदत हा पर्याय निवडा. समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करा. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याशी संपर्क साधेल.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना दिली दिवाळीपूर्वीच गोड बातमी. चुनावी जुमला नाही, आउटडेटेड झालेल्या योजना बंद करून चांगल्या योजना आणायच्या आहेत. जरी मी मुंबईला राहत असलो तरी माझी ऊसाची शेती, पोल्ट्री आणि दुधाची डेअरी आहे. शेतकऱ्यांनी पुढचं बिल द्यायचं नाही आणि मागचंही द्यायचं नाही. पुढील पंधरा दिवसाच्या आत पुढचं मागचं बिल शून्य होणार आहे. तुम्ही महायुतीचे सरकार आणा, पुढील पाच वर्ष वीज बिल द्यावं लागणार नाही, हा दादाचा वादा आहे, असे आवाहनही अजित पवार यांनी केले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना गोड बातमी. राज्य सरकारनं अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी तीन शासन निर्णय प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये एकूण अठरा जिल्ह्यांसाठी अवकाळी आणि अतिवृष्टीचा मदत निधी देण्यात येणार आहे. यामध्ये यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत निधी जमा होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी. मराठा समाजाने जालना जिल्हा बंदची हाक दिली आहे. त्यानंतर परभणी आणि पुणे जिल्ह्यातही मराठा समाजाने बंदची हाक दिली आहे. एवढंच नाही तर आता मराठा समाजाकडून अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून उद्या अहमदनगर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात चार दिवस मुसळधार पाऊस. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने राज्यामध्ये पुन्हा पावसाचे आगमन होण्याचा अंदाज वर्तवला आहे. मुंबईमध्ये चोवीस ते एकोणतीस सप्टेंबर असे पाच दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची घोषणा. येत्या ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबरोबर झारखंड विधानसभेची निवडणूक होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची घोषणा कधी होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षांच्या तारखांमध्ये बदल. केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणीच्या परीक्षेच्या तारखांमध्ये प्रशासकीय कारणांमुळे बदल केले आहेत. यापूर्वी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार डिसेंबर सतरातील सीईटी परीक्षा एक डिसेंबर रोजी होणार होती. अधिकृत सूचनेनुसार आता पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. भाजपचा सुपडा साफ होणार, बड्या नेत्याचं सूचक विधान. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा आणि भाजपचा सुपडा साफ होणार आहे, अशा शब्दामध्ये सत्यपाल मलिक यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. त्याचवेळी विधानसभा निवडणुकीत माझा महाविकास आघाडीला पाठिंबा असेल. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा देशातील राजकीय परिस्थितीवर परिणाम दिसून येईल. मी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार सभांसाठी येणार असल्याचेही सत्यपाल मलिक यांनी सांगितलं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये मिळणार. महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. तसेच दोन लाख युवकांना सरकारी नोकऱ्या आणि राज्यातील अग्निवीरांना सरकारी नोकरीची हमी भाजपाने हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी गुरुवारी जाहीर केलेल्या संकल्पपत्रात दिली. हरियाणातील अग्निवीरांना सरकारी नोकरी देण्याची गॅरंटी दिली जात आहे, असे नड्डा यांनी सांगितले. संकल्पपत्रातील वीस मुख्य मुद्द्यांमध्ये भाजपाने लक्ष्मी योजनेच्या अंतर्गत सर्व महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिले. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आवाहन. उपोषणाचा पाचवा दिवस आहे. माझी प्रकृती खालावली आहे. काही बरे वाईट झाले तर राज्यामध्ये भाजपाला नेस्तनाबूत करा. देवेंद्र फडणवीस पुन्हा राजकारणात दिसता कामा नये, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. त्यानंतर आपल्या सर्वांसाठी खतरनाक बातमी. तुम्हाला चहा किंवा वडापावची गाडी टाकायची असेल तर आता परीक्षा द्यावी लागणार आहे. पन्नास मार्काची ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा या विक्रेत्यांना द्यावी लागेल. केंद्र सरकारच्या भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाने तसे आदेश काढले आहेत. अन्नपदार्थ विक्री करताना स्वच्छता असावी यासाठी अन्न आणि औषध प्रशासनाकडून हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री करणाऱ्यांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. सध्या तरी ही परीक्षा बंधनकारक नाही, मात्र भविष्यामध्ये ती बंधनकारक होऊ शकते.